पोलीस भरतीची रणभूमी सजलेली आहे आणि तुम्ही त्याचे योद्धा होणार आहेत. हजारो लोक पोलीस भरतीचा फॉर्म भरतात, पण यशस्वी तेच होतात जे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात आणि नियोजनबद्ध अभ्यास करतात. यश फक्त त्यांनाच मिळतं जे अभ्यासात देखील रणशूर असतात, सैनिकांसारखे लढत असतात आणि झुंज देत असतात. इथं आता वेळ उरलेला नाहीये. काही दिवसांवरच महाराष्ट्र पोलीस दलाची भरती आलेली आहे आणि काही दिवसातच त्यांचा पेपरसुद्धा होणार आहे. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी खास असा अभ्यासक्रम तयार केलेला आहे आणि त्यावर डिजिटल स्वरूपाच्या टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला देणार आहेत. म्हणून जास्त वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम कोणत्या प्रकारे तुम्ही कव्हर करू शकता, त्याचबरोबर तुमचा स्मार्ट प्रकारे कोणत्या प्रकारे अभ्यास करू शकता. म्हणजेच काय, सकाळी जो तुम्ही अभ्यास करणार, दिवसभर अभ्यास करणार, त्यावर दररोज संध्याकाळी पेपर घेतला जाईल. आणि हो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका अपडेट माहितीनुसार, म्हणजेच काय, चालू घडामोडी या त्यामध्ये अपडेट झालेल्या असतील. जिल्हा वाईज पेपर येतो, तो दररोज सकाळी नऊ वाजेला आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपवरती घेतला जातो, तो अगदी मोफत आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. पुढील माहिती देण्या अगोदर तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि छोटीशी माहिती सांगतो. पोलीस भरती एकूण तीन टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. सर्वात सोपा टप्पा म्हणजे काय, आपला ग्राउंड. ग्राउंड हे सगळ्यात सोपं आहे. तुमच्यापैकी प्रत्येक विद्यार्थी दररोज ग्राउंडचा सराव करतो आणि तो दररोज म्हणजेच काय, सकाळ संध्याकाळ दररोज ग्राउंडचा सराव करतो आणि तो शंभर टक्के ग्राउंड क्वालिफाय होतो. पण अतिशय अवघड आणि भरपूरशा विद्यार्थ्यांचं आयुष्य खराब करणारा टप्पा म्हणजेच काय, लेखी पेपर. शंभर मार्कांचा लेखी पेपर असतो. त्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान पंचवीस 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 असा पॅटर्न पडलेला असतं. भरपूरशा ठिकाणी सामान्य ज्ञानवरती सत्तर सुद्धा प्रश्न पडलेले असतात. म्हणूनच काय मित्रांनो, हा संपूर्ण अभ्यासक्रम येत्या काही दिवसातच आपण स्मार्ट प्रकारे म्हणजेच काय, तुम्हाला सकाळी एक टॉपिक शिकवलं जाईल, त्यावरती तुम्हाला दिवसभर टार्गेट ठेवलं जाईल आणि त्यावरती टॉपिक वाईज संध्याकाळी पेपर घेतला जाईल. हे संपूर्ण काही तुमच्याकडून लवकरच लवकर येणाऱ्या भरतीपर्यंत आपण कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सर्व सांगणार, पण अगोदर तुम्ही येत्या भरतीपर्यंत येणाऱ्या काही दिवसात जी भरती आलेली आहे त्या भरतीपर्यंत आपण कोणता अभ्यासक्रम कर कव्हर करणार आहोत त्याबद्दल माहिती सांगतो मित्रांनो, ध्यान देऊन ऐका.
सुरुवात करूया गणित या विषयापासून. लक्षात घ्या, गणितामध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत कोणता अभ्यासक्रम कव्हर करून घेणार आहोत, तेही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हिडिओमार्फत. लक्षात घ्या, संख्या व संख्यांचे प्रकार, परिमेय व अपरिमेय संख्या, वर्ग व वर्गमूळ, घन व घनमूळ, घातांक, सरासरी, लसावी व मसावी. त्याचबरोबर मित्रांनो, हे झाले सहा ते सात धडे. अजून पुढे बघा काय कव्हर करणार आहोत, तर वेळ वेग अंतर म्हणजेच एखादी रेल्वे किती तासामध्ये किती मिनिटात पार करते, त्याचबरोबर नफा तोटा, पाण्याची टाकी व नळ, वयवारी, शेकडेवारी, नफा तोटा, त्याचबरोबर क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ, त्याचबरोबर मित्रांनो घड्याळ, कॅलेंडर, वेळ आणि कमिशन, सूट, दलाली आणि भरपूरशा गोष्टी. म्हणजेच येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये अतिसंभव्य स्मार्ट प्रकारचा अभ्यास म्हणजेच काय मित्रांनो, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत आपण हा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करून घेणार आहोत तुमच्याकडून. प्रत्येक टॉपिक वाईज जो सकाळी टॉपिक शिकवण्यात येईल तुम्हाला, तोच टॉपिक तुम्हाला संध्याकाळी पेपरमध्ये येणार आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप बेसिक शिकवलं तुम्हाला, दिवसभर अभ्यासक्रम सांगण्यात येईल, त्यावरती तुम्हाला संध्याकाळी पेपर घेण्यात येईल. म्हणजे step by step basic to advance लेवलपर्यंत तुम्हाला आम्ही घेऊन जाणार. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन आवश्यक करून दाखवणार. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे लवकरच सांगेल. आपला पोलीस भरती ग्रुप जॉईन करायचा तुम्हाला, हा कशा प्रकारे करू शकता लवकरच सांगेल. पण बघूयात आता पुढील कोणते कोणते विषय आपण येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत आणि कोणते टॉपिक वाईज येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत कव्हर करणार आहोत. आता पाहूयात सामान्य ज्ञान अर्थातच जी के वरतील अतिमहत्त्वाचे टॉपिक जे आपण आपल्या येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत कव्हर करणार आहोत. तर ऐका, पोलीस प्रशासन, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा सुद्धा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, जगाचा इतिहास. त्याचबरोबर मित्रांनो, हे जसं सकाळी शिकवणार त्यावरती दररोज संध्याकाळी तुमचा पेपर होणार. त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय राज्यघटना, सामान्य विज्ञान, रसायनशास्त्र, अर्थशास्त्र, समाजसुधारक, ज्याच्यावरती खूप कठीण प्रश्न येतात मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यावरील अतिमहत्त्वाचे प्रश्न, त्याचबरोबर मित्रांनो विविध पुरस्कार, संगणक माहिती तंत्रज्ञान, इतर सामान्य माहिती, संगणकीय ज्ञान, त्याचबरोबर चालू घडामोडी ज्या रोज अपडेट होत असतील अशा संपूर्ण काही अभ्यासक्रम आपण तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती कव्हर करून घेणार आहोत. आता आपण पाहणार आहोत की आपण बुद्धिमत्तेवरती कोणकोणता अभ्यासक्रम कव्हर करणार आहोत. लक्षात घ्या, समानता व भिन्नता, क्रमवार संख्या व संख्या मालिका, कोडी व विश्लेषणात्मक कोडी, प्रतिबिंब व प्रतिमा, म्हणजेच प्रतिमा पाण्यामध्ये कशी दिसते किंवा प्रतिबिंब पाण्यामध्ये कसे दिसते, अंशतः पूर्ण केलेले नमुने, त्याचबरोबर वर्गीकरण, याचे वर्गीकरण वगैरे कसं असतं तेच, दिशा, एकूण घडलेलं अंतर, त्याचबरोबर चिन्ह, संख्या, सक्रिया, त्याचबरोबर गाडलेले पद आणि शब्द, वेगळा घटक ओळखा, त्याचबरोबर रक्तसंबंध, शब्दांची मालिका व नाते, म्हणजे एखादी पद शब्द तुम्हाला दिलेले असेल पण तुम्हाला ओळखता येत नसेल, त्याचं नातं काय आहे एक दुसऱ्याशी, कोणत्या प्रकारे संख्या कव्हर होते. त्याचबरोबर मित्रांनो आकृती निर्मिती, घड्याळ, कॅलेंडर, शब्दांचे कोडे, पात्रता चाचणी, हे सर्व काही आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शिकणार आहोत आणि यूट्यूबवरती शिकणार आहोत. तुम्हाला कोणताही ॲप्स डाउनलोड करण्याची गरज नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जो स टॉपिक सकाळी शिकवलं जाईल त्यावर तुम्हाला दिवसभराचा अभ्यासक्रम सांगण्यात येईल आणि त्यावर आपण संध्याकाळी पेपर घेणार आहोत, तेही टॉपिक वाईज, म्हणजेच बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत आपण जाणार आहोत, म्हणून निश्चिंत राहा. हे बघूयात आता मराठी व्याकरणमध्ये आपण कोणकोणते टॉपिक कव्हर करणार आहोत, बेसिक टू ॲडव्हान्स, लक्षात घ्या. आणि त्यावर दररोज संध्याकाळी टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका सुद्धा घेणार आहोत, म्हणून टेन्शन घेऊ नका. लगेच सुरुवात करूया. मराठी भाषेचा उगम, वर्णमाला, स्वरे व स्वरांचे प्रकार, शब्दांच्या जाती, नाम, लिंग विचार, वचन विचार, विभक्तीचे प्रकार. विभक्तीचे प्रकार खूप सोपं वाटतं आपल्याला, पण त्यावर कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात हे तुम्हाला दररोज संध्याकाळी जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवणार तेव्हाच तुम्हाला समजणार. त्याचबरोबर सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि काळ. तुम्हाला वाटतं भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ एवढंच आहे, बिलकुल नाही मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा उपप्रकार पडतात. भरपूर खतरनाक विषय आहे हा आणि भरपूरसे कन्फ्युजनवाला विषय आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो क्रियाविशेषण अव्यय, संबंधवाचक अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, समास, वाक्य, वाक्यांचे प्रकार. आपल्याला वाटतं खूप सोपं आहे सर्व काही, बिलकुल नाही मित्रांनो. एखादी टॉपिक पकडला आपण त्याचे उपप्रकार सुद्धा खूप असतात. हे सर्व काही आपण कव्हर करणार आहोत आणि अभ्यास सुद्धा त्यावर संध्याकाळी घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आता बघूयात वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे स्वरूप, वाक्यांची सुधारणा कशी केली जाते, शुद्ध शब्द कसा बनवला जातो. त्याचबरोबर मित्रांनो व्याकरणाची चाचणी म्हणजेच काय, विरामचिन्हे, अलंकार, छंद, शब्दसिद्धी, सिद्ध शब्द, साधित शब्द, मी नाव ऐकलंच असेल हे, सिद्ध शब्द, साधित शब्द, शब्दांची शक्ती, काव्यांचे रस आणि भरपूर काही. त्याचबरोबर मित्रांनो, शुद्ध लेखन, शब्द संग्रह, विशेष शब्दांचे प्रकार म्हणजेच काय मित्रांनो, समान प्रवृत्तीचे शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, त्याचे अर्थ, अष्टार्थी शब्द, त्याचबरोबर मित्रांनो धर्मवाचक शब्द, समूहवाचक शब्द आणि सगळ्यात शेवटी म्हणजे उतारा. हे संपूर्ण काही अभ्यासक्रम तुमच्याकडून आम्ही येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत टॉपिक वाईज कव्हर करून घेणार आहोत. सकाळी जे शिकवणार बेसिक टू ॲडव्हान्स, त्यावर तुम्हाला संध्याकाळी पेपर देण्यात येईल. लक्षात घ्या, तुम्हाला कोणतेही ॲप्स डाउनलोड करायची गरज नाही. आम्ही तुमच्याशी डायरेक्ट यूट्यूब आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे कनेक्ट असू. तुम्हाला आपला व्हॉट्सअप ग्रुप कशा प्रकारे जॉईन करायचा आहे लवकरच सांगेल, पण अगोदर पुढील विषयाची माहिती ऐकून घ्या. तुम्ही स्वतः विचार करा मित्रांनो, एवढा सगळा अभ्यासक्रम टॉपिक वाईज आम्ही तुम्हाला शिकवणार, त्याचबरोबर तुम्हाला दररोज संध्याकाळी पेपर देणार. म्हणजे जे सकाळी तुम्हाला शिकवलं त्यावरच संध्याकाळी पेपर घेणार, तेही टॉपिक वाईज. लक्षात घ्या, एवढा सगळा अभ्यासक्रम येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत आम्ही तुमच्याकडून कव्हर करून घेणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला काहीच मेहनत करायची नाही मित्रांनो. फक्त सकाळी आम्ही तुम्हाला शिकवणार, त्यावरती दिवसभर अभ्यास करायचा आपल्या नोट्समधून आणि संध्याकाळी त्यावर पेपर द्यायचा आहे. येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत तुमचे जर मार्क वाढले नाही तर आपलं यूट्यूब चॅनल जे डिजिटल पोलीस भरती नाव आहे त्या यूट्यूब चॅनलचं ते डिलीट करून टाकेल मित्रांनो. कोणाचा बापसुद्धा तुम्हाला असं सांगू शकत नाही की तुमचे जर मार्क वाढले नाही तर आम्ही आमचं हे करून टाकू, आमचं चॅनल डिलीट करून टाकू. कोणाच्या बापामध्ये इतकी हिंमत नाही मित्रांनो. आपण हे सर्व काही फक्त महाराष्ट्रातील होतकरू गरीब विद्यार्थी आणि ज्यांच्यामध्ये जिद्द आहे पोलीस होण्याची, दिवसभर काम करतात, रात्रभर अभ्यास करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी कोणताही ॲप्स तुम्हाला डाउनलोड करायची गरज नाही, कोणताही ॲप्स मोबाईलमध्ये घेण्याची गरज नाही, कोणत्याही ॲप्सचं सबस्क्रिप्शन तुम्हाला घेण्याची गरज नाही. आम्ही तुमच्याशी डायरेक्ट व्हॉट्सअप ग्रुपद्वारे जॉईन असतो आणि तुम्हाला यूट्यूबद्वारे सगळं काही शिकवत असतो. म्हणून तुम्हाला कोणत्याही ॲपचं सबस्क्रिप्शन घेण्याची गरज नाही. तुम्हाला अगदी अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवणार आम्ही आणि त्यावर दररोज संध्याकाळी प्रश्नपत्र घे घेणार. तुम्हाला असं वाटत असेल एवढं सगळं काही खूप मोठी फी असेल, बिलकुल नाही मित्रांनो. आमच्याकडे अगदी साधा बोर्ड आहे. आम्ही जर तुम्हाला हजारो लाखो रुपयांची फीस सांगितली असती तर आजपर्यंत आम्ही ना डिजिटल बोर्डमध्ये तुम्हाला शिकवलं असतं. काय लागतंय डिजिटल बोर्ड घ्यायला मित्रांनो, थोडेसे पैशांमध्ये मिळतं, पण मी साध्या बोर्डवरती शिकवतो. कारण आमचं फक्त एवढाच हेतू आहे मित्रांनो की महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थी ज्यांचं स्वप्न आहे पोलीस होण्याचं, ते तुम्ही भरती झाले पाहिजे. लक्षात घ्या, आता तुम्हाला आपला व्हॉट्सअप ग्रुप कशा प्रकारे जॉईन करायचा आहे डिजिटल पोलीस भरतीवाला, जिथे दररोज सकाळी शंभर मार्कांचा ऑनलाईन पेपर येत असतो डिजिटल स्वरूपामध्ये, शंभर मार्कांचा. म्हणजेच काय, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जो येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरू शकतो. हा ग्रुप जॉईन करण्याकरिता तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस आहे, ती कोणती लक्षात घ्या. हे बघा, हे चॅनल दिसत आहे तुम्हाला, हे आपलं चॅनल आहे डिजिटल पोलीस भरती ग्रुप. या चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या ज्या स्क्रीनवरती हा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्याला तो स्क्रीनशॉट लगेच शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल. दररोज हजारो विद्यार्थी ग्रुपला जॉईन करत आहेत, तुम्ही मागे पडू नका. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला लगेच, म्हणजेच काय, काही क्षणातच तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि तुम्हाला लगेच ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल. तुम्हाला लगेच ग्रुपला जॉईन करायचं आहे. दररोज सकाळी नऊ वाजेला शंभर मार्कांचा पेपर अगदी मोफत देण्यात येतो मित्रांनो, ज्याचे तुम्ही दररोज प्रॅक्टिस करायची आहे. चालू घडामोडी त्यामध्ये अपडेट असतात, दररोज प्रॅक्टिस करा, येणाऱ्या पहिल्याच भरतीमध्ये यशस्वी व्हा. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.